मुंबई ठाण्यात स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या दृष्टीनं भाजपनं तयारी सुरू केली. त्याचाच भाग म्हणून ठाण्यात सहा जूनला भाजपनं कोकण विभागाची बैठक आयोजित केली. या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या काळात झालेल्या विकास कामांवर चर्चा होणार आहे. आगामी पालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याच्या दृष्टीने देखील या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे सहा जून हा दिवस महत्त्वाचा असणार आहे. मुंबईत भाजपनं स्वबळावर लढवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व्हे केलाय. तसाच सर्व्हे ठाण्यातही केला जाण्याची शक्यता आहे. ठाण्यात भाजपची वाढलेली ताकद पाहता पक्षानं याआधीच स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळेच मंत्री गणेश नाईक ठाण्यात प्रचंड सक्रिय झालेत. ठाणे शहरचे आमदार संजय केळकर आणि विधान परिषदेचे आमदार निरंजन डावखरे देखील आक्रमकपणे कामाला लागलेत. ठाणे महापालिकेत भाजपला एकदाही सत्ता स्थापन करता आलेली नाहीये. मागील एकोणतीस वर्षे ठाण्यावर शिवसेनेचं वर्चस्व आहे. दोन हजार सतरामध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत एकसंध शिवसेनेने सदुसष्ट जागा जिंकल्या होत्या, तर भाजपनं तेवीस जागांवर समाधान मानलं होतं. ठाणे महापालिका निवडणुकीनंतर विधानसभेच्या दोन निवडणुका झाल्या, त्यात भाजपला चांगलं यश मिळालं. सध्याच्या घडीला जिल्ह्यात भाजपचे नऊ तर सेनेचे सहा आमदार आहेत. हीच ताकद पाहता भाजपनं यंदा स्वबळाची तयारी सुरू केली आहे. दोन हजार सतरामध्ये भाजपनं मुंबईत स्वबळावर लढत एकतीस वरून ब्याऐंशी जागांवर झेप घेतली. आता ठाण्यात भाजपने ही किमया साधल्यास तो एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाला मोठा धक्का असेल. यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.